सातबारा काढण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तुम्हाला महाभूमी या वेबसाईटवरती यायचं आहे. याच्यावरती लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला ओ टी पी बेस्ड लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इंटर मोबाईल नंबर टाकायचा, व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अति भरपूर ऑप्शन येईल. हे तुम्हाला कुठलंही सिलेक्ट करायचं नाही. तुम्हाला रिचार्जवरती सिलेक्ट करायचं आहे. रिचार्ज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला अमाऊंट टाकायचं आहे. अमाऊंट टाकल्यानंतर तुम्ही अति पंधरा टू एक हजार रुपये करू शकता. एक सात बारासाठी तुम्हाला पंधरा रुपये करावा लागतो. तर एस बी आय माझा आहे, ते एस बी आयवरती सिलेक्ट केल्यानंतर कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. त्याला अनुमती द्यावं लागेल. अनुमती दिल्यानंतर तुमच्यासमोर हे ऑप्शन येईल. तर तुम्हाला अतिसा यू पी आयवरती सिलेक्ट करायचं आहे. यू पी आयवरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला क्यू आर कोड आणि enter U P I I D, तुम्ही यू पी आय तुमच्या आय डीनं करू शकता किंवा क्यू आर कोडने पण करू शकता त्यांच्या. त्यानंतर तुम्हाला पे नावरती क्लिक करायचं आहे. हे केल्यानंतर तुमच्यासमोर क्यू आर कोड येईल. त्यानंतर तुम्ही पे नावरती परत क्लिक करायचं आहे. याच्यावरती टायमिंग असतो चार मिनिट. हे केल्यानंतर तुम्हाला परत पे नावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पेमेंट करू शकता.